आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
यंदाचं वर्ष हे नारायण सुर्वे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्त ठाण्यामध्ये नारायण सुर्वे जन्मशताब्दी समारोह समिती स्थापन झालेली आहे. साहित्यामध्ये मराठीच्या 1960 पर्यंत उच्चवर्णीय साहित्यिकांचं वर्चस्व होतं. त्यानंतर जे बहुजन साहित्याचा प्रवाह निर्माण झाला, त्यात दलित, आदिवासी, ग्रामीण आणि कामगारांचं साहित्य निर्माण झालं. त्यातले एक प्रमुख कवी नारायण सुर्वे होते. नारायण सुर्वे यांनी कामगारांच्या जीवनावर कविता लिहिल्या. त्यांचे ते स्वतः कामगार होते, त्यामुळे कामगारांच्या जीवनातील वेदना आणि व्यथा त्यांनी आपल्या काव्यातून व्यक्त केल्या. त्यामुळे त्यांचं साहित्य कामगारांमध्ये खूप लोकप्रिय होतं. एवढंच नव्हे तर अनेक नवीन साहित्यिकांना त्यांच्या काव्याने प्रेरणा दिली. नारायण सुर्वे हे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पण होते. त्यांनी ऐसागामी ब्रह्म, सनद, जाहीरनामा असे काही कविता संग्रह काढले, इतरही साहित्य निर्माण केलं. त्याचबरोबर ते अनेक साहित्य संस्थांचे सभासद होते, साहित्य संस्थांचे प्रमुख होते आणि ते साहित्यिक चळवळीही त्यांनी चालवली होती. नारायण सुर्वे यांनी जे साहित्य निर्माण केलं त्याने मराठीला एक वेगळा वेगळा आयाम दिला आणि म्हणून त्यांची जन्मशताब्दी वर्ष आम्ही कामगार चळवळीतील कार्यकर्ते आणि संस्था साजरी करीत आहोत. 22 नोव्हेंबर रोजी नारायण सुर्वेंच्या या जन्मशताब्दीनिमित्त ठाणे ग्रंथसंग्रहालय येथे हा कार्यक्रम.
महाराष्ट्र चळवळीतील हुतात्म्यांचा.
सर्वांनी टाळ्या वाजवून याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील हुतात्म्यांचा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील हुतात्म्यांचा. कॉम्रेड नारायण सुर्वे लाल सलाम, कॉम्रेड नारायण सुर्वे लाल सलाम.
सर्वांनी ही चित्र पाहून, डॉक्युमेंटरी पाहून आपण सर्वच मागच्या याच्यात गेलेलो आहोत. पर्सनली ओळखणारे फार लोक आहेत तिथं. जे डांगळे साहेबांना त्यांचा पूर्ण फॅमिली इतिहासपासून साहित्याचा इतिहास माहिती आहे. प्रज्ञा दयाळ पवारांना सुद्धा त्यांच्या कौटुंबिक पासून तर साहित्य सत्राचा सर्व प्रवाह माहिती आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, कामगार चळवळीचे आणि सातत्याने निराळ्या चळवळीत असणारे राजन राजे आणि भावती आज औरंगाबादवरून इथे आलेले आहेत. कित्येक वर्ष शेतमजूर, शेतकरी, कष्टकऱ्यांच्या लढ्यात ते वावरत आलेले आहेत. कॉम्रेड उदय चौधरी आहेत, नाना आहिरे, खैरेलिया, अविनाश कदम आणि आमचे मित्र, त्यांनी सांगितलं सतत चळवळीत असतात, निर्णय झाला आणि एशियाटिक सोसायटीच्या निवडणूक लढवीत ते एक नेतृत्व करताय. आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो तिकडे, कारण जो अजेंडा राबवल्या सगळ्या संस्था हातात गेल्या इथल्या मनुवाद्यांनी, त्याच्या विरुद्ध आपण लढतो. सर्वप्रथम मी क्रांतीवीर फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या सगळ्यांचे रयतेचे राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो. आणि उदय दिसतो असा साधा, पण मला ते दम देऊन सांगितलं होतं, आज 20 मिनिटात तुला आटोपायचं. आता भाषण करायची सवय असल्यानंतर 20 मिनिटात आटोपायचं कसं, कारण एकदा लागले म्हणून म्हटलं आपण एक नारायण सुर्वेंचं जे लिहिलेलं आहे, जे मी ते गेल्यानंतर 2006 साली ललित मध्ये लिहिलं होतं आणि पुस्तक, तो एक निबंधात्मक थोडस हे असतं. निबंध असले की जरा बरं वाटतं की एक आपण काहीतरी आहोत, भाषण करायला काय, म्हणून मी पहिल्यांदा नारायण सुर्वे, नारायण सुर्वेंचं नाव आहे ना बरोबर, म्हणजे चळवळीत असतात समोर तर सगळे आमचे सगळ्यांची नावं आता त्यांच्या ह्याच्यातून दिसेलच. मी वाचतोय ते फार मोठं दिसत असलं तरी अक्षर मोठी आहेत, त्याच्यामुळे पहिल्यांदा तुम्ही जास्त होऊन जाऊ नका आणि कंटाळा आला तर मला सांगा, मी थांबवतो. म्हणजे तसं काय. कविवर्य नारायण सुर्वे हे आकलन हे लिहिलेलं आहे. कविवर्य नारायण सुर्वे आपल्यातून निघून गेले. मराठी साहित्य विश्वातील सर्वच कोपरे गदगदले. कारणही तसंच होतं. नारायण सुर्वे यांनी मराठी कवितेला ज्या वळणावर आणून ठेवले आहे ते वळण केवळ मराठी साहित्याला अभूतपूर्व होते असे नव्हे, तर भारतीय साहित्यातील ती घटना होती. नारायण सुर्वे यांच्या कवितेत क्रांतिकारी जीवननिष्ठा आणि परिवर्तनवादी संवेदनशीलता होतीच, किंबहुना त्यांच्या कवितेचे मूळ सूत्र आणि वैचारिक बैठक हीच आहे. परंतु त्याही पलीकडे त्यांची शब्दकला, प्रतिमा विश्व, कवितेचा घाट, सहज स्वाभाविक भाषा, संयमी परंतु समर्थ अशी जाण यांच्या एका एकजीव रसायनातून सुर्वेंची कविता साकार होताना दिसते. ऐसा का मी ब्रह्म या कविता संग्रहातील त्यांच्या गाजलेल्या चार शब्द या कवितेत त्यांनी आपल्या एकूण कवितेची भूमिका स्पष्टपणे मांडताना दिसतात. ते म्हणतात, रोटी प्यारी खरी, रोटी प्यारी खरी आणखीन खावी हवे, यासाठी माझे जग राजमुद्रा घडवीत आहे. इथूनच शब्दांच्या हाती फुले ठेवीत आहे, इथूनच शब्दांच्या हाती खडगे मी देत आहे.
कॉम्रेड नारायण सुर्वे यांना अभिवादन करतो, लाल सलाम करतो. नारायण सुर्वे जन्मशताब्दी निमित्त हा जो इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचे अध्यक्ष कॉम्रेड राजे, ज्यांनी फार सविस्तर मांडणी आणि चांगली मांडणी केलेली आहे, ते अर्जुन डांगळे आणि या मंचावर उपस्थित असणारे सर्व आणि उपस्थित बंधू भगिनी, आपण डॉक्युमेंटरी पाहिली आणि अर्जुन डांगळेंचं फार सविस्तर असं भाषणही ऐकलं सुर्वेंच्या बद्दल. आणि आता परत अजून त्याच्यात अधिकारवाणीनं काही बोलावं असं मला स्वतःला वाटत नाही. ही सर्व दिग्गज मंडळी आहे. मुख्य कार्यक्रम जो आहे कवी संमेलनाचा आहे आणि त्यांनाही ऐकायचं आहे, याचं भान मला निश्चितपणे आहे.
बाहेर आम्ही अनेकदा आम्ही जवळून पाहिलेलं आहे. कवी संमेलनाच्या बाहेर सुद्धा कविताचा कस त्यांनी लावलेला आहे, असे ते आजच्या कार्यक्रमात आहे. आता ज्यांची परिचय अर्थतज्ञ म्हणून करण्यात आला, परंतु आता जे फिल्म बघितली असेल की संपूर्ण कामगार चळवळीचा केंद्रबिंदू हा अर्थशास्त्रच आहे, मुख्यतः आर्थिक व्यवहाराच आहे. शोषण कामगारांचं जे होतं कष्टकऱ्याचं, आणि ते अधिक वाढणार आहे. आता फॅसिझम सरळ सरळ आलंय. इलेक्शन विसरून जा, फेअर अँड प्रॉपर इलेक्शन आता विसरून जा. आता तुमच्या भोकांडीवर फॅसिझम बसलेला आहे आणि त्याचं मूळ हे अर्थशास्त्र आहे. हे उडकी परत परत सांगतात, ते कुठल्याही पक्षात असो, पण ते पूर्वी आमच्या बरोबर होतं, आता काँग्रेसमध्ये, ते कुठेही असो, परंतु हे आवर्जून ते सांगतात की त्याच्या मुळाशी अर्थशास्त्र आहे, भांडवली अर्थशास्त्र आहे, ज्याच्या विरुद्ध.
हे कवी आलेले आहेत. त्याच्यामध्ये अरुण म्हात्रे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. अरुण म्हात्रे भाई राजन राजे यांना मी विनंती करेल की भाईंनी.
त्याच्यानंतर ज्येष्ठ कवयित्री प्रज्ञा दयाळ पवार यांचंही स्वागत आता अध्यक्षांनीच करायचं आहे. ज्येष्ठ कवयित्री ज्या दिल्लीहून आलेल्या आहेत त्यांचं स्वागत अनिता भारती या दिल्लीच्या कवयित्री खास या कार्यक्रमासाठी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत भाईंनी करावं असं मी विनंती करतो. या कार्यक्रमासाठी जे ज्येष्ठ कवी आहेत शिवाजी इंगोले, शिवाजी इंगोलेंचंही स्वागत भाई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याच्यानंतर शिवराम सुखी आणि ज्येष्ठ कवी उठाव साहित्य मंचे बबन सरोदे त्यांचंही स्वागत भाई करतील असं मी त्यांना विनंती करतो. मित्रो, वेळ झाल्यामुळे आपण हा कार्यक्रम एक शॉर्ट आणि त्याच्यामध्ये करतो आहोत. मी यानंतरची सूत्र ज्येष्ठ कवी आणि महाराष्ट्राला परिचित असलेले अरुण म्हात्रे यांना विनंती करेल की त्यांनी पुढचं सूत्र संचलन आणि कवी संमेलन पुढे न्यायचे.
बाकी नव्हतं, कारण आम्ही उशिरा गेलो. त्यांच्या एका कवितेनं सुरुवात करतो. त्यांनी एका ठिकाणी असं लिहिलेलं आहे की सारस्वतानं थोडासा गुन्हा करणार आहे, कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, कधी फाटकात कधी फाटका बाहेर आहे, रोजीचा रोटीचा सवाल नेहमीचाच आहे, पण सारस्वतानं थोडासा गुन्हा करणार आहे. आता हा गुन्हा इतका गोड गुन्हा होता खरं तर की त्या गुन्ह्यामुळे मराठीला एक समर्थ कवी मिळाला, एक समर्थ भाष्यकार मिळाला आणि कितीतरी वर्ष मराठी साहित्याच्या परिघामध्ये न आलेली सगळी गिरणगाव मराठी साहित्यामध्ये आली. गिरणीचा भोंगा मराठीमध्ये वाचला. आणि एका अर्थानं मगाशी डांगळे सरांनी सांगितलं की एक वेगळंच परिप्रेक्ष्य त्यांनी मराठीला दिलं आणि त्याच्यामुळे एका अर्थानं मराठीचा सगळा जो प्रवाह आहे, जो एकारलेला होता, त्याला एक नवी दिशा किंवा नया आयाम नारायण सुर्व्यांनी दिलेला आहे. तर त्या सुर्व्यांचं स्मरण करतो. मला यावेळी आमच्या दुष्यंत कुमारची फार आठवण येते. दुष्यंत कुमार कवितेबद्दल बोलताना असं म्हणायचा की मैं जिसे ओढता बिछाता हूं वो गझल आपको सुनाता हूं.
मैं जिसे ओढ़ता बिछाता हूँ वो गजल आपको सुनाता हूँ. एक घना जंगल है तेरी आंखों में, मैं जिसमें राह भूल जाता हूँ. एक घना जंगल है तेरी आंखों में, मैं जिसमें राह भूल जाता हूँ. तू किसी रेल से गुजरती हो, मैं किसी फूल सा थरथराता हूँ, मैं किसी फूल सा थरथराता हूँ. और जब से एक बाजू उखड़ गया, और भी वजन उठाता हूँ, और भी वजन उठाता हूँ. तर हे सांगण्याचं काम ज्यांनी मराठीत केलं त्या नारायण सुर्व्यांचं स्मरण करून आपण हा कार्यक्रम करतो आहे. आणि मी निवेदनामध्ये फार वेळ घेत नाही, पण आमच्या उठाव जाणीव मंचाचे बबन सरवदे इथे आलेले आहेत. मला असं वाटतं की इतकी सुंदर सुरुवात तेच करू शकतील, जोरदार सुरुवात नारायण सुर्व्यांचं स्मरण करून. एक पूर्ण चळवळ त्यांनी कवितेची चालवली उठाव मंचच्या निमित्तानं. विवेक मोरे मगाशी आपण ज्याला त्या डॉक्युमेंटरीमध्ये पाहिलं, त्यांच्या बरोबर सरवदे अनेक वर्ष होते आहेत. आणि मी त्यांना विनंती करतो, जोरदार टाळ्यांना आपण स्वागत करूया. आणि सरवदे यांच्याबद्दल सांगायचं तर दोन ओळी सांगता येईल. एक खूप छान शेर आहे की ये आदमी नहीं मुकम्मल बयान है, माथे पे इसके चोट का गहरा निशान है. ये आदमी नहीं मुकम्मल बयान है, माथे पे इसकी चोट का गहरा निशान है. सामान कुछ नहीं है, फटे हाल है, मगर झोली में इसके जरूर कोई संविधान है. बबन सरवदे.
मला ज्यावेळी फोन आला त्यावेळी असं सांगण्यात आलं की एक नारायण सुर्वेंची कविता बोलायची. आता कोण कोण कोणते बोलणार आहे मला माहित नाही, आणि एक स्वतःची बोलायची, काय करायचं?
तुमचे म्हणा, तुमचे एक म्हणा आणि पहिले सुर्व्यांचे म्हणा.
ओके, पहिली सुर्वेंची म्हणतो. तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो की तुम्ही सांगितलं की हा फोटो इथे पहिल्यांदा आलाय आणि त्याबद्दल फार बरं वाटलं. पण आपण ज्यावेळी जाती सोडूनची भाषा करतो, पण हुतात्मा चौकाचा कधी उल्लेख करताना बीसी कांबळेंचं नाव घेत नाही आपण, हे मला काही कळत नाही. कारण हा उभा राहण्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये बीसी कांबळेने जे काम केलं ना, ते का लोकांसमोर येत नाही काय कळत नाही. तर ते येणं फार गरजेचं आहे. बस इतकंच. आता नारायण सुर्वेंची मी कविता एक बोलून त्यानंतर माझी एक कविता, छोटीशी कविता आहे माझी पण. रथ त्यांचा आवरा. ऐन रणातून सूर्याने का घेतले माघार, ऐन रणातून सूर्याने का घेतले माघार, मिट्ट काळोखाच्या दिशेने घालू पाहे भुवार. अजून मुठीतले खडग घेतले नाही मागे, अजून मुठीतील खडग नाही घेतले मागे, अजून झुंजाऱ्याचे गीत आकाश करी जागे.
अपयशाचे चार कडू घोट गळाले जरी, अपयशाचे चार कडू घोट गिळले जरी, विष पचवून उरलो दांगोळेवरी. रक्तात भिजली पश्चिम भानू ही घाबरा, रक्तात भिजली पश्चिम भानू ही घाबरा, अगा धावून जरा कोणी रथ त्याचा आवरा. हे नारायण सुर्वेंची कविता आहे, सूर्याला उद्देशून बोललेली. एक माझी छोटीशी कविता पेश करतो, तत्पूर्वी एक दोन शेर पेश करतो. धर्माचा घृणास्पद प्रघात तोडून आलोय आम्ही, धर्माचा घृणास्पद प्रघात तोडून आलोय आम्ही, लादलेली किळसवाणी जात सोडून आलोय आम्ही. धर्माचा घृणास्पद प्रघात तोडून आलोय आम्ही, लादलेली किळसवाणी जात सोडून आलोय आम्ही. इतका सहज नव्हता रे प्रवास आमचा प्रस्थापितांनो, इतका सहज नव्हता रे प्रवास आमचा प्रस्थापितांनो, तुमच्या अडथळ्यांचे पहाड दिन रात फोडून आलोय आम्ही. आणखी एक शेर माझा छोटासा आहे, माझी कविताही छोटीच आहे. करतो कत्तल अविचारांची, करतो कत्तल अविचारांची, सुविचारित जल्लाद आहे मी. करतो कत्तल अविचारांची, सुविचारित जल्लाद आहे मी. लक्षात असू द्या ओळख माझी, अस्सल आंबेडकरी अवलाद आहे मी. जरी आंबेडकरी असलो तरी एक धोका फार आहे. काय सांगू भीमराया लोक किती बेरके झाले, काय सांगू भीमराया लोक किती बेरके झाले, तुझी चळवळ मारणारे चळवळीत मोरके झाले. किती किती बदलले बाप त्यांनी, किती किती बदलले बाप त्यांनी, तुझ्यासारखा बाप असतानाही इतके बाप बदलूनही शेवटी हे बेईमान साले पोरके झाले. काय सांगू भीमराया लोक किती वेरके झाले. एक छोटी कविता पेश करतो, त्या थांबू चालू ना. झेलतो वार बेहिसाब देहाच्या नभांगणावर, झेलतो वार बेहिसाब देहाच्या नभांगणावर, अरे मोजतो कोण जखमा चळवळीच्या रणांगणावर. खोदा कसेही खोदा कुठेही, खोदा कसेही खोदा कुठेही, सापडतो बुद्धच.
खोदा कसेही खोदा कुठेही सापडतो बुद्धच. अरे हक्क आहे आमचाच. भारताच्या कणाकणांवर मोजतो कोण जखमा चळवळीच्या रणांगणावर. गेले किती किती जातील फिकीर कुणाला, गेले किती किती जातील फिकीर कुणाला. अरे उधळून देऊ आयुष्य भीम त्यागाच्या क्षणाक्षणांवर मोजतो कोण जखमा चळवळीच्या रणांगणावर. जगतो आम्ही आमच्याच बळावर मेंदू आणि मनगटाच्या, जगतो आम्ही आमच्याच बळावर मेंदू आणि मनगटाच्या. अरे खुशाल अवलंबून राहा तुम्ही दगड धोंडेन तारांगणावर मोजतो कोण जखमा चळवळीच्या रणांगणावर. निघालोय बांधून कफन निर्णायक युद्धाला, निघालोय बांधून कफन निर्णायक युद्धाला. पेरण्या मानवी शत्रूच्या बुद्ध हृदयांगणावर. अरे झेलतो वार बेहिसाब देहाच्या नभांगणावर मोजतो कोण जखमा चळवळीच्या रणांगणावर, चळवळीच्या रणांगणावर. जय भीम, धन्यवाद.
लोकांना हे पण सांगायला पाहिजे की कविता ऐकायला पाहिजेत आणि कविता नावाची गोष्ट ही किती महत्वाची आयुष्यामध्ये आहे. एक अशा कविता ऐकल्यावरच आपल्या लक्षात येते. यानंतर मी अनिता भारती जी को विनंती करता हूं की उन्होंने अपनी कविता पेश, मराठीत बोलणार की हिंदीत? हिंदीत बोलणार, ओके. त्यांच्या स्वागतासाठी असा एक शेर है मोहम्मद अली साहेबांचा कि दिन में परियां क्यों आती है, ऐसी घड़ियां क्यों आती है. दिन में परियां क्यों आती है, ऐसी घड़ियां क्यों आती है, बाहर किसका डर लगता है, चिड़ियाघर में क्यों आती है. बाहर किसका डर लगता है, चिड़ियाघर में क्यों आती है, और अपना घर आने के पहले इतनी गलियां क्यों आती है. अपना घर आने के पहले इतनी गलियां क्यों आती है. एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया अनिता भारती यांचं.
मैं बहुत सारी गलियां पार करके आई हूँ। ये मेरे लिए बहुत गर्व की बात है कि मैं नारायण सुर्वे जी की जन्म शताब्दी वर्ष के शुरुआत में शामिल हुई हूँ और 15 अक्टूबर अगले साल वो 100 साल के हो जाएंगे। तो मेरे लिए खुद भी एक बड़ी बात है कि मैं इस कार्यक्रम में शामिल हो पाई। और नाना हिरे जी का आग्रह था तो कुछ विकट परिस्थिति आई, लेकिन मुझे लगा कि जाना चाहिए। और क्योंकि बहुत कम ऐसा हो रहा है कि हिंदी और मराठी में कोई सेतु हो, पहले था लेकिन अभी थोड़े कुछ समय से मुझे नदारद सा लगता है। <clears throat> जब मैं नारायण सुर्वे जी को पढ़ रही थी तो उनकी कविता है एक रिक्शे वाला, और मैंने भी कविता लिखी थी। उन्होंने रिक्शे वाले का दुख लिखा तो मैंने रिक्शे वाले की बीवी का दुख लिखा। तो मैं वही कविता पढ़ना चाहूंगी, रिक्शे वाले की बीवी। दरअसल मेरी मुलाकात कुछ समय पहले एक महिला से हुई जिसका पति रिक्शा चलाता था, और उसके सपनों को जब मैंने उससे बात की तो उसके कुछ सपने थे, उस पर मैंने एक कविता लिखी थी। सीरीज में है, 5-6 कविताएं हैं, तो मैं माफी चाहूंगी थोड़ा 5-6 कविताएं। <clears throat> रिक्शे वाले की बीवी।
वह जब भी देखती है पति को रिक्शा चलाते हुए, बरबस एक आह निकल जाती है उसके मुंह से। अटक जाता है सारा ध्यान पति की उंगलियों पर, जो कट गई थी 2 साल पहले मालिक की दुकान में गन्ने का रस पेरते हुए। मशीन की चपेट में आ गई थी। वह जानती है उंगलियों का महत्व, वह जानती है उंगलियों का महत्व, बिना उंगलियों के नहीं संभलता रिक्शे का हैंडल, और कई बार बिना मोड़े ही लड़खड़ा जाता है रिक्शा। इसलिए सोचती है वह, काश किसी तरह जूस की दुकान खुलवा दूं इनको, जो केवल अपनी हो।
40-45 वर्ष जे होतं आमच्या मनामनावर वागवलेलं होतं नारायण सुर्वेंच्या कामगार चळवळीवर त्या थोर उपकारांचं, ते आज थोडंसं हलकं होत आहे. आपण सगळी मंडळी आलात. तुम्ही उदय चौधरींना कोणी खूळ म्हटलं, पण एक फार चांगलं खूळ त्यांच्या मनात आलं. त्या संकल्पनेला आमच्या नानांनी साथ दिली, नाना हिरे, अविनाशजी कदमांनी त्यांच्यावर उचलून धरली आणि मग पाहता पाहता आमची सगळी मंडळी कामाला लागली. आपण सर्व कवी मंडळी इथे आलात. मी सगळ्यांचा मुद्दाम इथे नामोल्लेख करीन. त्यातल्या प्रज्ञा आणि अरुण यांनी आता माझा असं त्यांना खास एक विनंती आहे की त्यांनी कविता तर अप्रतिम करतातच, पण आता त्यांनी गायनाला सुद्धा सुरुवात करा. तुम्हाला नरडं दिलेलं आहे, तुम्हाला छानसा गळा दिलेला आहे. तर ह्या सगळ्या कवींचं आमच्या सगळ्या मंडळातर्फे, समितीतर्फे, महोत्सव समितीतर्फे ठाणे जिल्हा प्रज्ञादया पवार, अरुण म्हात्रे, छाया कोरेगावकर, शिवा इंगोले साहेब, शिवराम सुखे साहेब, अनिता भारतीजी एवढ्या लांबून आल्या, बबन सरोदे ज्यांनी दणदणीत सुरुवात केली, आणि आमचे ज्येष्ठ ज्यांचं कवित्व आमचे अरुणजी विसरले, अर्जुन डांगळेजी, त्या सगळ्यांनी इथे येऊन आम्हाला उपकृत केलं, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद. आपणही एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मला एवढंच वाटतं की नारायण सुर्वे जर आजच्या फडणवीसी ट्रिपल इंजिन सरकारच्या काळात असते तर ज्या पद्धतीची रांगडी ग्रामीण, टोकदार, परखड, हृदयाचा थेट आत बसून ठाव घेणारी, अंतःकरणाला भेटताना कुठल्या आणि कसल्या पूर्व परवानगीची आवश्यकता न भासणारी अशी जी त्यांची रोखठोक भाषा आहे. ती भाषा पाहता, त्यांच्या त्या भाषेतल्या तलवारीच्या पात्यासारखी धार पाहता, या फडणवीस ट्रिपल इंजिन सरकारने त्यांना पद्मश्री नागरी सन्मान देणं तर दूरच, तेव्हा त्यांचं अर्बन नक्षलाईट किंवा शहरी नक्षलवादी म्हणून त्यांचं सरकारी काळ्या यादीत नाव आलं. जाता जाता दोन तीनच गोष्ट मी फक्त म्हणतो की 1991 नंतर मी आता या चार कामगार काळ्यांचं काय काळ्या संहितांचं बोलत ते बोलायला 2 तास लागते, त्यासाठी एकदा स्वतंत्रपणे आपण भेटलं पाहिजे. बघा, हुतात्मा दिनीच कालच्या 21 नोव्हेंबर या गुजराती लॉबीनी ती भारतभर लागू केले चार कामगार काळ्या कायद्यांची संहिता. म्हणजे आपल्या 106 हुतात्म्यांनी त्यांच्या घशातून ओढून मुंबई महाराष्ट्राला दिली. त्याचा एक प्रकारे बदला अशा पद्धतीने त्यांनी चुकवलेला आहे. तर तुम्हा आम्हाला नारायण सुर्वे आता व्यवहारात उतरावे लागतील, फक्त त्यांना कवितेत बंदिस्त करून चालणार नाही. हे मला इथे आपल्याला नमूद करू द्या. मी मला जे काही बोलत होते आता वेळ नसल्यामुळे मी लिखित स्वरूपात आपल्यापुढे मांडीन. पुन्हा एक वार सगळ्यांना धन्यवाद देतो आणि जे मला जाता जाता म्हटलं तेवढंच एक तर फक्त बोलतो मी. मैफिलीत त्या मैफिलीत आपण गेला होतात का मर्ढेकर? सर्वत्र शोधले मी, दिसला नाहीत कुठे. त्याच सुरावर त्याच चालीवर मगा म्हटल्याप्रमाणे 1991 नंतर ज्या कंत्राटी कामगार पद्धतीनं आणि आज काल लागू झालेल्या काळ्या संहितेनं या भारतात जो कामगार विश्वात प्रचंड धुमाकूळ घातलाय, जी गुलामगिरी आणले, तेव्हा आमचे कामगार-कवी’ पद्मश्री नारायण सुर्वे कुठे होते हा असा प्रश्न आपण त्यांना करू शकत. त्याचं कारण आहे, ते दीर्घायुष्य जरी असले, 2010 पर्यंत जरी ते जगले असले तरी त्यांच्या अखेरच्या पर्वात दीर्घकाळ ते आजारी होते. त्यांचे सगळे सरकार मला कामगार अनेक जण प्रश्न विचारतात की जर सुर्वे 2010 पर्यंत होते तर त्यांनी कंत्राटी कामगार पद्धतीवर कसं भाष्य केलं नाही वगैरे. तर त्याचं कारण त्यांचे सगळे सोयरे, त्यांची तब्येत बिलकुल बरी नव्हती आणि सगळे सोयरे त्यांना सोडून गेले होते, ते अत्यंत दुःखात होते. त्यामुळे त्यांना आपण हा जरी प्रश्न करू शकलो नसलो तरी मला असं वाटतं की आपण एक त्यांना प्रश्न केला पाहिजे की ते म्हणाले, कारण ह्या आजच्या जेव्हा चारी दिशा अंधारलेल्या आहेत तेव्हा की मी एकटा आलो नाही, युगाची साथ आहे. तर नारायण सुर्वेंना आपण एवढंच निश्चित विचारलं पाहिजे की असं कामगाराला साथ देणार युग नारायणा आज सांगा कुठे दडलं आहे, आज सांगा कुठे दडलंय. जय महाराष्ट्र, जय हिंद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.